pune महाराष्ट्राच्या नकाशावरील सर्वात लोकप्रिय शहर. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत शहर म्हणजे pune. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर अशी pune शहराची ओळख. शिक्षण, नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं लाखो लोक पुण्यामध्ये स्थलांतरित होतात. पुण्यामध्ये महिला देखील मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतात. महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे जेथून पुण्यात स्थलांतरित होणाऱ्या महिलांचा आकडा पुरुषांपेक्षा सर्वाधिक आहे. जाणून घेऊया जिल्हा कोणता. pune हे फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील एक महत्त्वाचं शहर आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील लोक येथे येतात, नोकरी, शिक्षण आणि व्यवसायासाठी स्थलांतर होतात. पुण्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक येत असले तरी pune शहरात सर्वाधिक लोक अहमदनगर, सोलापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातून येतात. pune शहराच्या विकासासाठी आणि रोजगारासाठी या जिल्ह्यातून लोक स्थलांतर करतात. अहिल्यानगर अर्थातच अहमदनगर हे pune शहरापासून जवळ असल्यानं अनेक लोक नोकरी आणि शिक्षणासाठी येथे येत असतात. सरासरी 3,50,000 पुण्यात येतात. यापैकी 1,88,000 महिला आहेत. सातारा हा pune जिल्ह्यात लागून असलेला जिल्हा असून सातारा जिल्ह्यातील लोक शिक्षण, व्यवसायासाठी pune शहरात येतात. 2,50,000 लोक पुण्यात येतात. यापैकी 1,28,000 महिला आहेत. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातून महिला मोठ्या संख्येनं पुण्यात स्थलांतरित होतात. pune Solapur रोडनं जोडलेलं असल्यानं सोलापूर जिल्ह्यातील लोक देखील पुण्याला नोकरी आणि व्यवसायासाठी येतात. सोलापूर जिल्ह्यातून सर्वाधिक महिला पुण्यात येतात. उत्तम शिक्षण तसेच नोकरीच्या निमित्तानं सोलापुरातील महिला पुण्यात येतात. pune हे सोलापूरपासून जवळच असल्या कारणानं महिलांना प्रवास आणि सुरक्षेच्या दृष्टीनं pune जिल्हा योग्य वाटतो. यामुळं शिक्षण आणि नोकरीसाठी सोलापुरातील महिला pune जिल्ह्यालाच प्राधान्य देतात.